यांना सुप्रीम कोर्टानेच चपराक लावलेली आहे आता रोज संविधान हातामध्ये घेऊन फिरणारे राहुल गांधी सर्वोच्च न्यायालयाचा मान ठेवणार का हा माझा प्रश्न आहे आणि अशा प्रकारे यापुढे स्वातंत्र्य संग्राम सेनानींचा अपमान राहुल गांधी करणार नाहीत अशी मला अपेक्षा आहे सुप्रीम कोर्टाचे मी आभार मानतो की सुप्रीम कोर्टाने किमान त्यांची जागा त्यांना दाखवली आणि ज्या प्रकारे भारतीय स्वातंत्र्याच्या नायकांना ते अपमानित करत होते आता ते हे यापुढे अपमानित करणार नाहीत अशा प्रकारची माझी अपेक्षा आहे भारत सरकारने पाकिस्तानी नागरिक जे भारतामध्ये आहे त्यांचा व्हिसा रद्द केलेला आहे आणि त्यांना तात्काळ निघून जायला सांगितलेलं आहे या संदर्भात असे कोण कोण नागरिक महाराष्ट्रामध्ये आहेत याची यादी तयार झालेली आहे आम्ही मॉनिटरिंग करतोय सगळ्या पोलीस स्टेशन्सला देखील सांगितलेलं आहे तात्काळ वेळेमध्ये त्यांनी देश सोडून गेला पाहिजे या दृष्टीनं पूर्ण मॉनिटरिंग केलं जाईल आणि जर कोणी त्याच्यात दिरंगाई केली तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल कुठल्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानी नागरिक व्हिसा कॅन्सल झालेला हा या भारतामध्ये राहणार नाही या महाराष्ट्रामध्ये राहणार नाही या संदर्भात पूर्ण काळजी आम्ही घेतो हो। आहोत आज सुप्रीम कोर्टने स्वातंत्र्यवीर सावरकरजी का अपमान करने वाले श्रीमान राहुल गांधी को जिस प्रकार प्रकारचे एक छन्नाटेदार चाटा मारा है मैं इसके लिए सुप्रीम कोर्ट का बहुत आभार व्यक्त करता हूं क्योंकि लगातार राहुल गांधी स्वतंत्र संग्राम सेनानियों का नायकों का अपमान करते रहे हैं और जिस भाषा का भी उन्होंने इस्तेमाल किया है इससे देश बहुत आहत है मैं अपेक्षा करता हूं कि लाल संविधान लेकर घूमने वाले राहुल गांधी अब कम से कम सुप्रीम कोर्ट के आदेश का पालन करेंगे और स्वतंत्रवीर सावरकर के खिलाफ ये जो उल्टी सीधी बातें वो करते हैं वो करना बंद करेंगे तो आ, भारत सरकार ने पाकिस्तानी नागरिक जो भारत में आए हुए हैं उनका वीजा रद्द करने का निर्णय किया है हमने तुरंत उनकी लिस्ट प्राप्त की है महाराष्ट्र में उनको आइडेंटिफाई किया जा रहा है पुलिस स्टेशन को भी इतला दी गई है कोई भी नागरिक पाकिस्तानी वीजा लेकर 48 घंटे से ज्यादा महाराष्ट्र में न रुके इस दृष्टि से हमने प्रयास शुरू किए हैं और हम पूरी तरीके से मॉनिटरिंग करेंगे उनको बाहर निकालेंगे जो लोग ओवर स्टे करेंगे उनके ऊपर कानूनी कार्रवाई की जाएगी सर क्या इस बारे में अमित शाह से आपकी बात हुई अमित शाह ने आपको फोन करके इस बारे में कुछ सम्मान्य गृह मंत्री जी से इस संदर्भ में, में मेरी पूरी चर्चा हुई है इसके बारे में गृह मंत्री जी से हमने पूरा मार्गदर्शन लिया है और उसी के अनुरूप यह कार्रवाई होगी पाकिस्तानी एक्टर है देखिए पाकिस्तानी एक्टर या पाकिस्तानी प्लेयर इनके प्रति हमारे मन में कोई मनमेंट नाही आहे सर काश्मीर मधले ज्या पर्यटकांचं आपलं परत कार्य सुरू आहे त्याची खास विमान सुद्धा दोनशे बत्तीस प्रवासी लागेल अजून काही पर्यटकांची नाव आयडेंटीफाय झाली त्यांना असं आहे की ज्यांच्यामध्ये पॅनिक होतं आणि रस्ते बंद असल्यामुळे ज्यांची व्यवस्था नव्हती अशा लोकांना आम्ही मोठ्या प्रमाणात इथे परत आणलेलं आहे आता जे तिथे पर्यटक आहेत त्यांच्या स्वतःच्या व्यवस्था आहेत कोणाचा एक दिवस उशिरा आहे कोणाचे दोन दिवस उशिरा आहे त्यामुळे आम्ही पहिल्यांदा तर त्यांना हे सांगतो आहोत की तुमची तिथेच आम्ही व्यवस्था करून तुमचे जे रिझर्वेशन्स आहेत त्याप्रमाणे तुम्ही परत आलं पाहिजे अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे कारण सगळ्यांना परत आणणं याकरता वेळ लागणार आहे त्याच्यामुळे त्यांनी जर त्यांच्या व्यवस्थेत म्हणजे त्यांचे अनेकांचे विमानांचे बुकिंग आहेत पण ते बुकिंग एक दिवस नंतरच आहे त्यांना वाटतं एक दिवस आधी आम्ही आलो पाहिजे तर पहिल्यांदा तर आमचा प्रयत्न हो। आहे की त्यांनी त्यांच्या त्यांच्या बुकिंग प्रमाणे यावं आणि करता तिथे त्यांची जी व्यवस्था करायची ती व्यवस्था आम्ही करतो आहोत त्याकरता गिरीश महाजनजी तिथे स्वतः आहेत पण त्यातले काही लोक थोडे घाबरले का आहेत काही मध्ये आहेत अशा लोकांना आम्ही परत आणू एका रक्षा मंत्री संवेदनशील मुद्दे उभाटा मुझे इस बात का बहुत दुःख आहे कि कम से कम देश के मामलों में इस देश का इतिहास है कि सारी पार्टियां एक रही है और जब दुश्मन हम पर हमला करता है दुश्मन जब हमारे साथ इस प्रकार का व्यवहार करता है तो भारत की पार्टियों ने कभी पार्टियां देखी नहीं है हम लोग उस इतिहास को जानते हैं कि जब अटल बिहारी वाजपेयी जी ने पूर्ण रूप से बांग्लादेश के युद्ध के समय स्वर्गीय श्रीमती इंदिरा जी को समर्थन दिया था लेकिन आज जिस प्रकार के छोटे मन से और छोटे दिमाग से यह काम हो रहा है देश की जनता माफ पर उद्धव कांग्रेस ओवेसी समर्थन दिल परेग कुछ माला अतिशय गोष्टी दुख है कि इतिहास विसर या देशाचा इतिहास असा आहे की युद्धाची वेळ असो युद्ध सदृश परिस्थिती असो देशावर हल्ला असो देशाच्या संदर्भात एखादा विषय असो या देशातल्या पक्षांनी कधी पक्ष बघितलेला नाही आहे अक्षरशः बांगलादेशच्या युद्धामध्ये ज्या काळामध्ये खूप टोकाची लढाई चालली होती पक्षा पक्षांमध्ये त्याही वेळी श्री अटल बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्री बिहारी वाजपेयीजीने स्वर्गीय श्रीमती इंदिराजींना पूर्ण समर्थन दिलं होतं हीच या देशाची परंपरा राहिली आहे पण अशाही परिस्थितीमध्ये विरोध करणं उपहास करणं मूर्खासारखे स्टेटमेंट देणं हे, जेके करना लाए, करना। लाए, दे हे बन, जे काही उभाठाकडनं चाललेलं आहे देशाची जनता माफ करणार शरद पवारांनी एक महत्वपूर्ण विधान केलं की काश्मीरमध्ये जे गोळीबार झालेला आहे त्यामध्ये धर्मगरून गोळ्या मारण्याचं शरद पवार साहेब काय म्हणाले हे मी ऐकलं नाही पण ज्यांचे आपतिष्ट मारले गेले जे स्वतः त्या ठिकाणी होते ते काय म्हणाले हे मी ऐकलेलं आहे पवार साहेबांचं जर असं मत असेल तर त्यांनीही ते जाऊन ऐकावं सर एका बाजूला राज्य सरकारकडनं हे सगळं केलं जातं ही सगळी खरं तरी राबवलं जाते जोमानं पाठवली जातात परंतु माहिती खासदार शिवसेनेचे नरेश मस्के यांनी असं म्हटलं की जे लोक कधी विमानात बसले नव्हते त्यांना आम्ही परत आणले कुठेतरी उपासमक टीका केली मला असं वाटतं की बोलताना कदाचित त्यांची जीभ घसरलेली असेल अनेक वेळा बोलताना भान उरत नाही त्यामुळे से वक्तव्य कहीं योग्य नहीं है कहीं ऐसा वक्तव्य करू नहीं सर, मोदी जी ने कहा है कि जिन्होंने हमला किया उन्हें जमीन में गाड़ देंगे पूरा देश इंतजार कर रहा है करे जवाब का आप बतौर भारतीय नागरिक आप क्या उम्मीद करेंगे मैंने अक्सर ये देखा है मोदी जी जो बोलते हैं वो करते हैं इससे पहले भी जब जब भारत पर इस प्रकार से हमला करने का प्रयास हुआ मोदी जी ने करारा जवाब दिया है Oh. Okay.